भाजप आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यावर ठाकरे गटाचे शिवसैनिक रामेश्वर शिंदे यांनी वक्तव्य केले आहे.
उत्तर द्या. जरांगे केवळ प्यादा आहे, त्याच्या पाठीमागे राहून शिंदे ठाकरे आणि पवार हे दोघ जण लोकांना भडकवण्याचं काम करू लागले. आमचे सर्वोच्च नेते MAHARASHTRA चे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना अर्वाच्य भाषेत बोलण्याचा प्रयत्न हा जरांगे करू लागलाय. त्याला सुद्धा आपण जसा तसं उत्तर देण्याचं काम आमच्या ट्विटरच्या.
आणि काल परवा बघितलं आपण माननीय आमदार महोदय तानाजी मुटकुळे साहेबांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. अशी ते अतिशय लाजिरवाणी गोष्ट वाटते. या ठिकाणी आमदार साहेब तुम्ही काही दिवसापूर्वी म्हणले बा मराठा समाजाला आरक्षण नाही मिळालं तुम्ही निवडणुकीला उभा राहणार नाही. अहो तुम्ही निवडणुकीला उभा राहणार म्हणता आणि काल तुम्ही व्हिडिओ असाही केला की हा कोणा सांगण्याहून केला? हा तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सांगण्याहून केला आहे का? कारण तुम्ही काल काय म्हणले, तुमचे मराठाचे युद्ध आहे जरांगे पाटील, त्याला सर्व समाज मराठा देव मानताय आणि त्याला तुम्ही प्यादे म्हणता. अहो तुम्ही या ठिकाणी काल म्हणले बा उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचे ते हे प्यादे आहेत. अहो साहेब तुम्ही तर मला वाटतं देवेंद्र फडणवीसचे चमचे आहेत, कारण तुम्ही काय बोलताय, तुम्ही सूर्यावर थुंकल्यासारखं काम करताय. अहो साहेब मला सांगा, या ठिकाणी तुमच्या आधी तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जवळपास 6 लाख आत्महत्या झालेल्या आहेत. या ठिकाणचा शेतकरी रोजचा 1000 मरण जगत आहे. आज तुमचा निसर्ग साथ देत नाही. आज जर सर्व तुमची GST पाहिली, सर्व जर पाहिलं, आज कुठल्या शेतकऱ्याच्या पदरात काही नाही. आज या ठिकाणचा दुष्काळ जाहीर झाला आहे. या ठिकाणचा पीक विम्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी पीक विम्याचा खूप मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत या हिंगोलीच्या कृषी विभागामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही आणि तुम्ही याच्यावर बोलायच्या ऐवजी तुम्ही कुठं बोलता? अहो महोदय आमदार साहेब मला सांगा, तुम्ही 2013 तुम्ही भोट्या होते हो, तुमच्याकडे काय प्रॉपर्टी होती 13ला? आज तुमच्याकडे जो बंगला बांधलाय हा बंगला किती 50 लाखाचा आहे, 60 लाखाचा आहे, 1 कोटीचा आहे का 10 कोटीचा, 50 कोटीचा? आधी खरं तर याची ईडी मार्फत चौकशी व्हायला पाहिजेत. या ठिकाणी तुम्ही चोंडीवर जमीन 70 एकर आहे, 50 एकर किती घेतली याची ईडी मार्फत चौकशी पाहिजे. अहो SIT चौकशी नंतर करावं आमच्या मनोजदादा जरांगे पाटलाची, आधी तुमची चौकशी करायला पाहिजेत. आणि जर तुमची चौकशी नाही केली मनोजदादा तर कुठे धक्का लागला जर आमदार साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही सुद्धा यांचे चेले चपाटे MAHARASHTRAतले आमदार आहेत. या ठिकाणी तुमची जर चौकशी लवकरच नाही झाली, या ठिकाणी कलेक्टरच्या ऑफिसच्या समोर जर उपोषणाला मी स्वतः बसणार आहे. आणि कशी चौकशी होत नाही म्हणजे तुम्हाला काही चालतंय, उघड्या ना तुम्हाला उघड्या कसं चालतंय ते? आणि बाकी हा मराठासाठी हा प्यादा कोणाचा नाहीये. हा जरांगे पाटील ज्यांनी हा मराठा समाजाला मायबाप मानलाय, हा यांचा आहे, यांचा नेता आहे आणि यासाठी करताय. हा कुणाचाही प्यादा नाही. हे तुमचं सर्व बोलणं चुकीचं आहे.